पालिका तालुका पंचायतीच्या कामकाजाबाबत तक्रारी. निपाणी येथील नगरपालिका सभागृहात लोकनियुक्त संपर्क सभा. कार्यक्रमाच्या प्रारंभी उपस्थित मान्यवरांना पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं. त्यानंतर नागरिकांच्या समस्या ऐकून घेऊन लोकनियुक्त अधिकाऱ्यांनी तक्रारी नोंदवून घेतल्या. या सभेमध्ये शासकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांमध्ये खळबळ उडाली होती. पालिका, पाणी, लाईट, जमीन, उतारा काढणे, वर्दी, सीसीटीव्ही कॅमेरा, पार्किंग, मोकाट जनावर, भटके कुत्रे आणि इतर कार्यालयातील कामे होत नसल्याची तक्रार शहर व ग्रामीण भागातील नागरिकांनी जिल्हा लोकायुक्त अधिकाऱ्यांकडे केली आहे. यावेळी नागरिकांनी आपल्या समस्या लेखी स्वरूपात दिल्या. या पुढील काळात कोणत्याही शासकीय कार्यालयातील तक्रारी असल्यास नागरिकांनी कर्नाटक लोकायुक्त बेळगाव टोल नंबरला संपर्क साधावा असे आवाहन केलं आहे. या सभेवेळी बेळगाव लोकायुक्त SP Shri Hanumantaraya, अधिकारी BS Patil, Bharat Reddy, AR Kaladgi, Ravikumar Dharmatti, Niranjan Patil, US Awati यांच्यासह तहसीलदार प्रवीण कारंडे, आयुक्त दीपक हरदी तसेच सर्व खात्याचे अधिकारी वर्ग व नागरिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी पत्रकार गौतम जाधव, निपाणी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.